कसं काय मंडळी, हायक का बरं? आज तर माझ्या कारभाऱ्यानं ना काय कमालच केली. एकदम फिल्मी डायलॉग मारला अमरीश पुरीचा, "जा Nilam, जी ले अपनी जिंदगी." मी पण काय, मी पण तेवढीच वाट बघत होतो. लगेच फोन करून भाऊजाला बोलवलं आणि आम्ही चाललो फिरायला. आणि कुठं आम्ही बाहेर पडलोय आणि आम्हाला स्वामी दर्शन घेणार देणार नाहीत असं कधी होणारच नाही. स्वामींचं दर्शन घेतलं आणि ठाणा मार्केटला शॉपिंगला. काही कारण बिरण नाही बरं का, असंच असंच जरा म्हणलं, डोकं जरा लई तापलेलं होतं ना, जरा शांत करून या, ठाणा मार्केट उलटा पालता करून येऊया. काय काय आले न्यूज न्यूज म्हणजे नवीन नवीन काय आले बघून येऊया.
कितीला? किती? हे बघू शकतो ते भरीव आहे ना हे पण एक.
लय बाबा वेगवेगळ्या प्रकारच्या बांगड्या होत्या, पण आम्ही ह्या मोत्याच्याच घेतल्या. आपल्या हिरव्या बांगड्यांमध्ये लय जमून जातात ना, लय जबरदस्त दिसतात, म्हणून मोत्याच्या घेतल्या. ह्या ऑक्साईडच्या काय आपल्या कामाच्या नाही. जरा पुढं गेलो तर अहो महाराष्ट्रीयन मंगळसूत्राचं काय एकसो एक व्हरायटी दिसत होत्या, जबरदस्त एका वरच्या एक. आम्हाला हा जुना पॅटर्न वाटीवाला आवडला, लय जबरदस्त वाटत होता आणि तो पण चेनमध्ये होता. काहीतरी 150च्या आसपास घेतलं व ते दादांचं स्टॉल आहे की नाही मार्केटमध्येच आहे. मागं तुम्हाला बोर्ड दिसेल बघा, घ्यायचं असेल तर घेऊन शकता. अहो डायमंडचे पण एक सो एक होते, पण बाबा महाराष्ट्रीयनचे जुना होते ना नाही, तेच लय भारी वाटत होतं, तेच आम्ही उचललं बाबा राव. आणि हे बाबा बाटल्या बिटल्या असलं काहीतरी होतं. आणि काय ते खणचे ब्लाऊज पीस आलेले, पण महाग होते हो, 300-400 रुपयाला होता. आम्ही फक्त प्राईस काढत काढत नुसतं कितीला कितीला बघत बघत आम्ही पुढं पुढं जात होतो. आणि मग बाबा ह्या कानातल्याचा डब्बा तर घरात डब्बाच्या डब्बा भरलाय, पण तरी पण काय मन भरत नाही. शेवटी मग गोल्डनवालंच घेतलं बाबा. हे 100 रुपयाला, कोणतं पण घ्या 100 रुपयाला. ही भया तर माझ्यावरची हौशी दिसत्या, गाडीवरून उतरायचं पण तिनं कष्ट नाही घेतलं. ही मोत्याची वेणी बघा आम्ही अवघ्या 50 रुपयाला घेतली. वेणीच बोलतात ना काय बाबा मला आठवत नाही, पण आम्ही 50 रुपयाला घेतली. लाल फुलं होती ना मध्ये, ती सगळ्यावर जायला अशी घेतली. आमचं बघा असंच डोकं असतं, कुठल्याही एका ह्याच्यावर नाही, सगळ्या साड्यावर ड्रेस बिसवर जाईल ना आम्ही असं घेतो. हे बघा मार्केट म्हणलं ब्लाऊजचं दुकान. मी कोणता ब्लाऊज घ्यायचा असला का नाही हिथंच घेते. वेलवेटचे ब्लाऊज तर एक सो एक होते. बहिणीला साडीवरती घ्यायचं होतं. हे साडीचं दुकानाचं नाव आहे बघा. नुसतं असं गल्ली बोळासारखं लांबड्याच्या लांबडं दुकान आहे. पण काय सांगू तुम्हाला, असे पपवाले, फुग्गावाले, अजून काय असतात ना स्लीव, लांबड्या स्लीव, स्लीवलेस, अहो एकसो एक व्हरायटी होत्या. अहो हे बो घ्यायचा होता, पण 40 रुपयाला माकाड बोललं, पण लय आवडलेला, मनातच बसलेला, घेऊनच टाका म्हणलं, जाऊ दे एकदाच काय उडवू दे पैसे. 40 रुपये खर्च केलं तुमच्या नीलमनं, चक्क 40 रुपयेनं. अहो आम्ही तिघींना हे आम्हाला टॉप आवडला, आम्ही एकसारखंच तिरकुटानं बघा 3 टॉप घेतले. हे तर दोघी भुक्कड, ह्यांना भुका लागलेला वडापाव आणला, आपण नाही खाल्ला बाबा, आपण जरा डायटिंगवर डायटिंग शायटिंगवरती होतं ना, म्हणून काही खाल्लं नाही. जाता जाता आपल्या तलावपालीचं मेन दर्शन घ्यावं म्हणलं. काय सांची पाराची तलावपाली दिसत होती, त्यात कासाव आम्हाला बघून लपाछपी खेळत होतं. जरा फोटोत घ्यावं म्हणलं ते लगेच डुबकी मारून पळून जात होतं.
काय पण म्हणा, आपली तलावपाली ना आपल्या ठाण्याची शान म्हणजे राणी राणी राजकुमारीच आहे म्हटलं तर चालेल. लय भारी बाबा तिथं उभा राहून वाटलं. बाजूला कपल लोक उभा होते, पण आमच्या मस्तीनं डिस्टर्ब होते ते. पण जाऊ दे, मरू दे, त्यांचं कामच आहे. आम्ही आमचं काम केलं. एकदाचं तलावपालीला बाय बाय केलं आणि घरी येऊन पहिल्यांदा आम्ही आमचा टॉप कसा बसतोय बघितला. ते तर प्रत्येक बायकांचं बोलतात ना जन्मसिद्ध अधिकार आहे. काय शॉपिंग केली की घरात आल्या आल्या पहिल्यांदा उघडून उलटा पालत करायची आणि कसे दिसतंय ते बघायचे. त्यात आम्ही तिघींनी सेम सेम घेतलेलं, तीन कार्टून वाटत होते. अहो पण काय पण म्हणा, कलर लय जबरदस्त चॉईस केलेलं. म्हटलं कारभाऱ्याला सरप्राईजच द्यावं. कारभाऱ्यानं डोकंच फिरलं आम्हा तिघींना बघून. म्हटलं कोणता कलर चांगला दिसतोय सांगा. त्यांचं काय पोपट कलर फेवरेट आहे, मग त्यामुळे मेहुणीनं घातलेला, मेहुणीचाच टॉप आवडला त्यांना. जरा मग काय एवढी शॉपिंग केली, मग जरा काय खाल्लं पाहिजे. खायला काय घरात होतं तर चिरमुरं होतं. चहा चिरमुरं तर आपलं फेवरेट आहे बघा. चहा राहिलेला थोडासा फुलपात्र भरून चिरमुरं टाकलं आणि चांगलं मस्तपैकी वरापलं.
असं करायचं. कसं बंद?
बंद होतं.
बंद.
अहो मंडळी, हे आहेत आमचे मधले मामा अशोक मामा. त्यांना ना बोलता ऐकता येत नाही आणि आम्ही त्यांना व्हिडिओ कॉल लावलेला. त्यांच्यासाठी नवीन मोबाईल घेतलाय ना, त्यांना उचलता येते का बघावं. तर ते आम्हाला सांगत होते, असा मी मी बटन दाबलं ना तर ते बंद बंद होत होतं. आम्हाला त्यांची भाषा कळते बघा. आम्ही त्यांच्या, मी लहानपणी आजोळा राहिले ना म्हणून मला मामांच्या सगळ्या खानाखुणा कळतात बघा. आजी पण फोनवर होती, लय दिवस झाला आजीला पण बघितलं नव्हतं. हे बघा, आपल्या व्हॉट्सअपच्या मोबाईलमुळे ना, म्हणजे व्हिडिओ कॉलिंगमुळे ना किती आपली जवळची माणसं अशी जवळ असल्यासारखे वाटतात बघा. डोळं भरून आलेलं मामाला, मामीला, सगळ्यांनाच, म्हणजे सगळ्यांनाच बघितले. त्यात आजी तर लय खुश होती मामांसाठी मोबाईल घेतला म्हणून. इकडं आम्ही फोनवर बोलत होतो तवर तिकडं कारभाऱ्यानं दात पाडून ठेवला स्वतःचा. अहो कसं म्हणजे, अहो आमचा हे नळ नाही का खराब झाला, तो पकडीनं खोलायचा ना, दातानं त्याचा स्क्रू खोलाय गेले, दाताची कोणीच तुटली. काय म्हणावं, जाऊ दे, ऑलराऊंडर आहे माणूस, प्लंबरची गरज नाही लागली, तेवढाच पैसा वाचलं. पण इकडं माझं काम वाढलं ना, सगळीकडं पाणीच पाणी आणि नुसता पसाराच पसारा. हे असतं कारभाऱ्याचं काम बघा, कामात काम नुसतं वाढवून ठेवतात. एक तर जेवण करायचं बाकी होतं, आता सगळं पुसून बिसून घ्यावं लागेल का नाही मला? काय करायचं सांगा, सोडून द्यायचं, आपलाच माणूस आहे ना. अहो आजचा मेनू होता स्पेशल स्पेशल मेनू होता. काय होता बघा, आम्ही मस्तपैकी चकुल्या करणार होतो. चकुल्या माहीत आहेत ना तुम्हाला? अहो लय वर्ष झालं खाल्ल्या नाहीत. लहानपणी गावाला तर दाबून खायचो, कायम आठवड्यातनं असायच्या. पण इकडं आल्यापासून ह्याला आवडते त्याला नाही आवडत, दुसऱ्यांच्या आवडीनिवडी राखोस तर आपल्यालाच खायला भेटत नाही. मग काय मस्तपैकी तडका दिला बघा जावनं, जावं नाही हो, भाऊजनं, चुकलं बाबा, जाऊ भाऊ माझं चुकून जाते बघा, असं ॲडजस्ट करून घ्या. अहो मस्त असं खोबरं आणि लसूण आहे ना खलबत्त्यात चेचलेलं, जरा एक्स्ट्रा टेस्ट यासाठी. आणि काय नाही बघा, उलाढाल जास्त काय केलेली नाही, साधं सिंपल आपलं जिरं मोहरं आणि कढीपत्त्याची अशी फोडणी दिली, तडाडून अशी जुळजुळ नुसतं असताना नुसत्या उपड्या फुटत होत्या, मस्तपैकी बघा झालं. मस्त अशी डाळीला उकळी आली का नाही, त्यात म्हणजे असं चपातीचं ते कडक पीठ मळलेलं हो, असं त्रिकोण त्रिकोण कापलं सुरीनं आणि दिलं ना असं त्यामध्ये टाकलं, काय बनली.
भाऊजला म्हणलं मी व्हिडिओ बनवते, तू आज स्वामींना नैवेद्य दाखव. पहिल्यांदा बाबा स्वामी देवबाप्पाला आपल्या नैवेद्य दाखवला. 100%, 100% बाप्पाला आणि स्वामींना जबरदस्त आवडले असणार आहेत. सगळ्या देवबाप्पांनी बाबा चांगलं पोट भरून आज जेवले असतील. एवढ्या जबरदस्त शेवळ्या झालेल्या. शेवळ्या नाही हो, काय चुकते आज माझं, चुक्यावर चुका होत्या आहे. आपल्या चकुल्या झालेल्या असतील व. अशी पंगत आमची बसली ना, दाबून चमच्याने लिंबू पिळलं ना, आ हा हा बाबा तुम्हाला सांगते तर माझ्या तोंडाला पाणी सुटते. असं चकुल्यावर लिंबू पिळलं का नाही, काय जबरदस्त लागतात. आपल्या बारक्या सासूबाईनं पहिल्यांदा खाल्ल्या बघा, आवडल्या. मग आमची कुल्फी पार्टी झाली व असलं जेवण झालंय म्हणलं काहीतरी कुछ मिठा तो बनताय ना बेटा. मग काय ते जिरवायसाठी आम्ही अजून कामात काम वाढलं. काय दमून बिमून काय फायदा नसतो. अहो मग म्हणलं ना माझ्या भाऊजनं मस्तपैकी असा पार्लर शार्लरचा कोर्स केलाय. मग काय आज केस उपटायची होती व एकमेकांची.
फरक नाही पडत ना?
अहो माझ्याकडे तो वॅक्सिंग करायचा डब्बा आहे ना, मग तिला हात साफ करून घ्यायचा होता. मग काय लागलो कामाला. रात्रीच्या 12 वाजताच आम्ही हे काम काढलेलं. लय मजा येते बाबा असलं काहीतरी उलाढाल करायचं म्हणल्यावर. आई शपथ, आपली स्वतःचीच केस असलं दुखत होतं ना, पण काय करावं लागतं ना थोडंसं आपलं झागूर मागूर दिसासाठी. ही चार केस माझ्या पायावरची, चार केसासाठी एवढी उलाढाल चाललेली. काय सांग राव, एवढं दुखलं ना राव. आणि मेरे पाव को कोण नाम नहीं रखने का, पहिलेच बता देता है. अहो म्हणजे माझ्या पायाला कुणी नाव नाही ठेवायचे बरं का. माझं हे डब्बू मिरचीसारखं पाय आहेत ना, माझ्या पप्पांसारखं आहे ती, माझ्या पिताश्रींसारखं आहे ती बरं का पाय, त्यामुळे माझ्या पायाला नावं नाही ठेवायची. असल्या उचापती करण्यात आमची सुट्टी संपते. मग आमची सुट्टी संपल्यावर घरी जाताना असं आमचं तोंड उतरतं.